विनापरवाना बेकायदेशीर बांधकामावर कारवाई करण्यास कोल्हापूर नागरी क्षेत्र विकास प्राधिकरण कार्यालयाची चालढकल, तर माहिती अधिकार कार्यकर्ते सुनील पाटील यांचा 26 जानेवारी रोजीच आत्मदहनाचा इशारा. kolhapur जिल्ह्यातल्या 5 गावात जवळपास 250हून अधिक ठिकाणी बेकायदेशीर आणि विनापरवाना बांधकाम करण्यात आलंय. या विरोधात यापैकी पुरावा आधारे लोकांची 50 वगैरे यादी हातात आल्यानुसार सुनील पाटील यांनी आवाज उठवला होता. त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयापासून ते मंत्रालयापर्यंत ही बाब सर्वांच्या निदर्शनास आणून देत संबंधित बांधकामावर कारवाई करण्याची मागणी केली होती. त्यानुसार नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरण कार्यालयावरती ही जबाबदारी होती, परंतु या कार्यालयाकडून चालढकल करण्यापलीकडे काहीही होत नाही. त्यामुळे या प्रकरणात अनेक अर्थपूर्ण हालचाली झाल्या असल्याचा आरोप सुनील पाटील यांनी केला आहे. तसेच या बांधकामाविरोधात तात्काळ कारवाई न केल्यास येत्या 26 जानेवारी रोजी आत्मदहन करण्याचा इशाराही दिलाय. विशेष म्हणजे सुनील पाटील यांनी यापूर्वीही संबंधित बांधकामाच्या वरील कारवाईसाठी या नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरण कार्यालयाकडे अनेकदा खेटे मारले होते, परंतु बघू, करू, लवकर करू, लवकरात लवकर कारवाई करू या पलीकडे काहीही होत नव्हते. त्यामुळे वैतागलेल्या पाटील यांनी गेल्या 3 महिन्यापूर्वी आमरण उपोषणाचे हत्यार उपसलं होतं, परंतु कारवाईच्या आश्वासनानंतर आणि पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीमुळे त्यांनी हे आंदोलन मागे घेतलं होतं. मात्र या बांधकामावर अद्यापही कारवाई न झाल्याने सुनील पाटील यांनी आक्रमक पवित्रा घेतला आणि येत्या 26 जानेवारी रोजी आत्मदहन करण्याचा इशारा दिलाय. विशेष म्हणजे या संदर्भात नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरण कार्यालयाकडे विचारणा केली असता अधिकारी कशी उत्तरे देतात ते हे तुम्हीच ऐका.
तयार केलेली नाही आहे की बुवा किती लोकांच्या तक्रारी आल्या, त्याच्यामध्ये किती लोकांना आपण नोटीस दिलं, पण ते आम्ही करून ठेवतो आहे. आता तुमच्यासमोर मी त्यांना पण इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत की त्याप्रमाणे आपण एक हे तरी करून ठेवूया की एक लिस्ट, जेणेकरून आपल्याला कळेल तरी की किती लोकांना आपण दिले आहेत आणि किती लोकांना द्यायच्या बाकी आहेत वगैरे.
पण पण ते बेकायदेशीर बांधकाम सुरू आहेत का साहेब?
बेकायदेशीर कसं आहे, जे बघितल्याशिवाय किंवा हां
आता तुमच्या लोकांनी पाहणी केली, पाहणी स्थळी जाऊन आलेले आहेत, तर ते बेकायदेशीर बांधकामं दिसतात.
हो, ज्या अर्थी आम्ही त्यांना नोटिसेस इश्यू केले आहेत त्या अनधिकृत आहेत म्हणूनच इश्यू केलेले आहेत आम्ही.
अशा किती लोकांना केलेल्या आहेत आतापर्यंत?
आता त्या तशी पूर्ण यादी माझ्याकडे समोर नाही आहे, परंतु आम्ही मॅक्स लोकांना ते केलेले आहेत एवढं मी सांगू शकतो तुम्हाला.
फौजदारी कधीपर्यंत दाखल करणार? यांचा आत्मदहनाचा त्यांनी जो
फौजदारी, हां, फौजदारीचा आता जो विषय आहे, शेवटी कसं आहे की ही एक प्रोसिजर आहे आणि प्रोसिजरनुसार आपण गेलं पाहिजे. कारण शेवटी कसं आहे की आम्हाला पण म्हणजे चुकता कामा नये, आम्ही पण चुकता कामा नये आणि कारवाई पण ती योग्यरित्या व्हायला पाहिजे, हा त्यामध्ये हेतू आहे. त्यामुळे तो आपण लिगल ओपिनियन पण आम्हाला याच्यामध्ये तो घ्यावा लागेल आणि त्यानुसार आम्ही पुढे जाऊ.
असं किती किती कालावधी लागेल यासाठी?
याचा कालावधी निश्चित असं म्हणता येणार, पण लवकरात लवकर करू एवढं मी सांगू शकतो.
यांनी तुमच्याकडे 3 महिन्यापूर्वी अर्ज प्राप्त झाला असून पण आजपर्यंत तुमच्याकडे काही कोणतीही कारवाई होत नाही, असे तक्रारदारांचा हे आहे.
होय. नाही, असं आपल्याला म्हणता येणार नाही. नाही नाही, असं आपल्याला म्हणता येणार नाही. जरी यांचं 9 तारखे 9व्या महिन्यात अर्ज मला वाटतं काहीतरी होता, त्यानंतर 11 महिन्यात, 12व्या महिन्यात आणि इवन आता हे जानेवारी महिन्यात पण आमच्या लोकांनी काम सुरू ठेवलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या ऑफिसकडे स्टाफची एक कमतरता आहे आणि आमच्याकडे टेक्निकल स्टाफ हा अतिशय कमी आहे आणि प्रत्येकाने एवढं सगळं जे आहे ते सगळं बघणे, त्याचा रिपोर्ट तयार करणे आणि त्याच्या पुढची कार्यवाही करणे आणि नुसतं हे अनधिकृत बांधकामाचं एवढं काम नसून इतरही काही कामं आहेत ती पण सांभाळणे, ह्या सगळ्या गोष्टींचा एकत्रित म्हणजे तो सगळं व्यवस्थित चालावं ह्या दृष्टिकोनातून त्यांना काम करावं लागतं. असं नाही आहे की बा एकच काम आहे आणि तेच काम आपण केलं पाहिजे, असं काही नाही.
बांधकाम परमिशन घ्यायची असेल तर त्या लोकांनी कुणाकडे घ्यावी? ग्रामपंचायतची बांधकाम परमिशन चालेल का?
याबद्दल मी असं म्हणेन की प्राधिकरण जे 16/8/2017ला शासनाने स्थापन केलेलं आहे आणि हे एक स्वतः एक हे आहे प्लॅनिंग अथॉरिटी ज्याला म्हणतात नियोजन प्राधिकरण. त्यामुळे ह्या 42 गावातील गावठाण क्षेत्राच्या बाहेरची जी काही विकास परवानगीची प्रकरण असेल ती प्राधिकरणाकडे यायला पाहिजे.
आतापर्यंत किती जणांनी तुमच्याकडून परमिशन घेतली आहे आणि कोणकोणती गावं आहेत त्यातले प्रामुख्यानं?
आमच्याकडे मी तुम्हाला एक लिस्ट देतो. 42 गावांची आमची लिस्ट आहे, जे नोटिफिकेशन गव्हर्नमेंटने काढलं होतं त्यामध्ये त्या 42 गावांची लिस्ट आलेली आहे. त्याप्रमाणे ती गावं आमच्याकडे येतात आणि साधारण आतापर्यंत प्राधिकरण स्थापन झाल्यापासून मला वाटतं एक 2-1 हजाराच्या आसपास आमची परवानगी असतील असं माझा एक सर्वसाधारणपणे अंदाज आहे.
आणि तक्रारदारांनी ज्या गावचे तुमच्याकडे तक्रार केली त्या गावांच्या लोकांनी तुमच्याकडे बांधकाम परवानगी घेतली आहेत किंवा काय, कोणकोणती गावं आहेत जरा सांगू शकता की?
यामध्ये आता बघितलं तर एक वळीवडे दिसतंय, वळीवडे, मुडशिंगी, गांधीनगर, नंतर उचगाव, अशी साधारण ती चिंचवाड पण आहे मला वाटतं. अशी 5-6 गावं आहेत तक्रारदारांनी जी नावं दिली आहेत त्यामध्ये.
Apala avaj news network.